लाकूड, सिमेंट, मशिनरी नाही वापरलेली नाही बघा. एकाच दगडात तीन फुलं आहेत, ती बकुडीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत बघा, प्रत्येक दिशेला तीन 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 देव आहेत, म्हणून देवाचा देव महादेव म्हणतात आणि याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. म्हणून या दारातून आत यायचं, आठी दिशांच्या देवांचं दर्शन होतं बघा. खांबावर बघा पार्वती माता आहे ती बघा खांबावर, डोक्यावर बघा इकडे महाकाली आहे, हे बघा इकडे गणपती आहे बघा समोर, हा इकडे हा गणपती घ्या, हा हे बघा इकडे सरस्वती आहे, हा घेतली, हा सरस्वती घ्या. हे बघा हे देवांचं बसायचं आसन आहे बघा, आपल्या घरी आपण सोपा असतो ना तसं घ्या, सोपा आहे. अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत, आज चार आहेत. असे पंचकळस आहेत पार्वतीचे, आणि पार्वतीचा पाचवा कळस आहे ना तो पूजेला आहे, म्हणून तिथे पूजा करायची. पाठीमागे कुत्रे पाडाल. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्यात, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे नरकासूर कीर्तीसूर राक्षस आहेत. आपण दिवाळीला पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकराकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं. श्रद्धा आणि भक्ती, म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले. ही बघा आडी मूर्ती दिसली विष्णूची, आडी मूर्ती दिसली ना, हा त्याच्यावर बघा पहिला मत्स्य मासा, कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. तुमच्याकडे पाय आहेत, आत आत डोकं आहे बघा. आणि गौतम बुद्धानंतर कलंकी, सुनामी लाटा, भूकंप, करोना चालू झालं बघा. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन संगम आहे. नंतर बघा अलकनंदा, वरुण आणि शास्त्री आणि तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे. खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं, आता काहीच नाही तिथे. आणि तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा बामा इंद्राणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. नंतर दर्शन घ्या. 10 फूट खोल आहे, खाली कुणी उतरू नका. आणि इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे. बघितलं ना आता तुम्ही? बघितलं ना तुम्ही? बघितलं? बघून या. उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट म्हणून असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. पलीकडे सूर्यदेव आहेत. हा नंतर दर्शन घ्या. या त्यांना
हे आता ते शंभर तर पकड वाडाचं काय विषय आहेच नाही.
आता काय नाही तिथे, बघितलं ना, चौतर आहे, फक्त चौतर आहे.
हे हां, म्हणजे
हा या इकडे या.
या, हरिओम घ्या दर्शन. हरिओम. हरिओम. या, सगळे या एकत्र. हो, तुम्ही ह्याच्यावरच आहेत ना?
होय.
मग जरा 2 मिनिटं थांबा ना.
हा, चालतं आहे.
इकडे या, इकडे या, देवाकडे पाठवणार करू. हा, एक मिनिट या. या या, सगळे या. हरिओम. या या. आता पूर्वीचं महाद्वारमध्ये आठी दिशेचे देव बघितले. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे. नंतर बघा दारावरती, उत्तरेला समुद्र मंथन आहे दारावरती. नंतर बघा पश्चिमेला महादेव आहे. कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. काढला का फोटो? आडवा आडवा काढायचा, उभा काढायचा, नंतर परत काढा पाहिजे तर म्हणून. आणि पलीकडे सूर्यदेव आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. ही पूर्व दिशा आहे बघा. हातामध्ये अमृत कलश आहे, बघितलं का? दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. ही बघा 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत. हा, हे चारी खांब बघा, चारी खांब अखंड दगड आहेत. हात हातोडा आणि छेदीन तयार केले बघा. चारी खांब बघा, नंतर फोटो काढा. प्रत्येक खांबावर देव आहेत बघा. गणपती आहे, नरसिंह आहे, प्रत्येक खांबावर देव आहे. आता इथं शेष विष्णू आहेत. हे बघा इकडे महालक्ष्मी आहे, ब्रह्मदेव आहेत आणि महेश. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन तिथे होतं, बाकी कुठल्या देवात होत नाही. कारण ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर ब्रह्मदेव इथं आहेत. हा, नंतर दर्शन घ्या. आणि इथं ब्रह्मदेव आहेत, पलीकडे सूर्यदेव आहेत, म्हणून ह्याच मंदिरला.